जर तुम्ही खरंच government job च्या शोधात असाल तर हा व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, कारण Maharashtra मध्ये Maharashtra Government Jobs दोन हजार सव्वीस अंतर्गत थेट दोन हजार नऊशे एकोणचाळीस सरकारी जागांची भरती जाहीर झाली आहे आणि ही माहिती तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला ऑफिशियली अपडेट करण्यात आली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोणती पदे आहेत, कोण अप्लाय करू शकतो आणि सोबतच अर्ज कसा करायचा हे सगळं तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सोबतच आपल्या न्यूज वेबसाईटला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग वेळ न करता आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, Maharashtra Government Jobs दोन हजार सव्वीस ही भरती Maharashtra तील तरुणांसाठी खरंच एक गोल्डन चान्स आहे, कारण एकाच भरतीमध्ये दोन हजार नऊशे एकोणचाळीस पदे भरण्यात येणार आहेत आणि नोकरीचं ठिकाण आहे Maharashtra. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही नोकरी असेल सरकारी आणि सोबतच ही परमनंट असेल. आजच्या काळात जॉब सिक्युरिटी खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच ही भरती प्रत्येकाने सिरियसली घ्यायला हवी. आता पाहूया या भरतीमध्ये कोणकोणती पदे आणि सोबतच कोण कोण अप्लाय करू शकतं. तर सुर सगळ्यात पहिलं पोलीस कॉन्स्टेबल, त्यानंतर क्लर्क, लिपिक, तलाठी, इंजिनियर, स्टाफ नर्स, टीचर्स अशा प्रकारे वेगवेगळी पदे आहेत. तर तुम्ही यासाठी कोणकोणते क्वालिफिकेशन लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. म्हणजेच भरतीमध्ये दहावी पास ते बारावी पास, सोबतच ग्रॅज्युएट जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी इलिजिबल असणार आहेत. जर तुमच्याकडे कोणती पण डिग्री असेल, डिप्लोमा असेल, I T I केलेलं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही शंभर टक्के भरतीसाठी इलिजिबल आहात. पण लक्षात ठेवा, एक्झॅक्ट क्वालिफिकेशन वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळी असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज करायचा कसा, अप्लाय प्रोसेस काय आहे? तर अप्लाय प्रोसेस अशी आहे की तुम्ही सगळ्यात सुरुवातीला ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा, सोबतच त्यानंतर Maharashtra Government Jobs दोन हजार सव्वीसची notification ओपन करा आणि ऑनलाईन रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन करून घ्या. तुमची माहिती नीट भरून आणि डॉक्युमेंट अपलोड करून घ्या तिथे. सोबतच ॲप्लिकेशन सबमिट करा आणि प्रिंट काढून घ्या. अर्ज करण्यासाठी लास्ट डेट अजून काही जाहीर झालेली नाही आहे, म्हणून तुम्ही शेवटच्या डेटची वाट पाहू नका, कारण ही संधी रिपीट येणार नाही. आता प्रश्न येतो, ही नोकरी का करावी? कारण तुम्हाला माहीत आहे government job सिक्युरिटी सोबतच कॉर्पोरेट जॉबची सिक्युरिटी किती आहे आणि सध्या जॉबचे किती प्रॉब्लेम चालू आहेत हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर यामध्ये तुम्हाला चांगली सॅलरी भेटणार आहे, सोबतच पेन्शन असणार आहे आणि मा आणि हिची पोस्टिंग जे काही असेल ती Maharashtra मध्येच होणार आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर डायरेक्ट अप्लाय लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत जो सरकारी government जॉबची प्रिपरेशन करत आहे आणि सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज अशाच जॉब अपडेटसाठी आपल्या न्यूज वेबसाईटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.